निवेदन.
या निवेदन, हा, निवेदन.
प्रवेश केला जातोय. यानंतर पुरुष पदाधिकारी त्यांनी पुढे यायचं आहे. ताहेर शंकर, हे सगळे उपशाखा प्रमुख आहेत उबाठाचे. सुधीर कदम, गोविंद मुळीक, नितीन जोशी कार्यालय प्रमुख, कैलास मोरिया, नंदलाल जायस्वाल, हरीश सुबे, मुळीक, विनायक लाटे, शुभम पवार, महेंद्र पेलेस्वामी, गोविंद भिंत, राज रायकमल सहा, रामदास कांबळे, वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर उबाठाचे नगरसेवक यांचा आदरणीय साहेब शिवसेनेमध्ये प्रवेश झाला.
अरे आवाज कुणाचा?
सायन कोळीवाड्यातील ही उबाठाची मंडळी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं सर्वांचं सहर्ष स्वागत आणि सगळ्यांना येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकशे त्र्याहत्तर मध्ये विजय प्राप्त करण्यासाठी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
धर पकडा. तुझ्या हातात घ्या.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, कर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आज या प्रवेशाच्या सोहळ्यासाठी माजी खासदार राहुलजी शेवाळे, माजी नगरसेवक मंगेश सातमकर यांचे सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे. आपल्याला सर्वांना विनंती आहे की जशी जशी आपली नावं घेतली जातील त्याप्रमाणे वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर सायन कोळीवाडा यांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत उबाठामधून शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय.
पहिला प्रवेश घेऊ त्यांचा.
रामदास कांबळे, नगरसेवक, वॉर्ड क्रमांक एकशे त्र्याहत्तर सायन कोळीवाडा, मुंबई. त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत नंदा बाबू साहू, शाखा संघटिका.
या तुम्ही या.
रामदास कांबळे यांच्या सौभाग्यवती सौ कांबळे यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला जातो.
मागे घ्या, खुर्च्या मागे जाऊ दे.
त्याचप्रमाणे नंदा साहू, नंदा साहू पुढे पुढे पटापट या तुम्ही. नंदा पाटसुपे, उपशाखा संघटिका नंदा पाटसुपे, सुचित्रा कावळे, सुचित्रा कावळे ताई पुढे या पटापट. सुचित्रा कावळे, दीपिका नेमन, दीपिका नेमन उपशाखा संघटिका उबाठा यांचा शिवसेनेत आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत हा प्रवेश केला जातोय. दीपिका नेमन, दीपिका नेमन उपशाखा संघटिका, श्वेताली खडपकर, श्वेताली खडपकर आपण, देविका नायर उपशाखा संघटिका उबाठामधून, लक्ष्मी कोतवाल, अनिता सावंत, अपूर्वा पालव, मालती पंचाला. जशी जशी नावं घेतोय ताई तुम्ही पुढे या पटापट.
अनिता सावंत, अपूर्वा पालव, मालती पंचाला, रजनी पाटील, श्रुतिका उभारे, मीना मन्याल, श्रद्धा पताले, नयना मोरिया, रंगीता गुप्ता, सुशीला कनोजिया, शिवदुलारी शर्मा.
नाही, मी जास्त काही बोलणार नाही. मला पण एकच माहिती आहे, माझ्या विभागाचा विकास आणि ते विकासाचा शब्द मला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. मी माझ्या जनतेच्या विकासासाठी हे पाऊल उचललेलं आहे.
काय वाटतं, येणाऱ्या काळात तुमची कुठे गळचेपी होत होती का, कामं होत नव्हते, त्या अनुषंगाने सर्वच नागरिक त्या ठिकाणचे कुठेतरी त्रस्त होते, त्यामुळे आता हे पाऊल उचलावं लागलं.
नाही, विभागाचे कामं बरेच हे कामं पेंडिंग आहेत. लोकांना आपण शब्द दिलेला असतो आणि शब्दाला दिल्यानंतर जागणं काम आपलं लोकप्रतिनिधी असतं आणि दिलेला शब्द पूर्ण करण्याचं काम आपण नाही जर केलं तर लोकांमध्ये चुकीचा मेसेज जातो. त्यामुळे मी जे जे शब्द लोकांना दिले कामासंदर्भामध्ये ते पूर्ण पूर्ण करायचं काम मी बरेच कामं केलेत, पण जे उर्वरित काम आहेत ते मी जरूर नक्कीच साहेबांच्या आदेशाप्रमाणे करणार.
का वाटतं, उद्धव ठाकरे साहेब साहेबांशी बोलणं झालं होतं का तुमचं, आदित्यरावांशी बोलणं, वरिष्ठांशी का बोलणं झालं होतं का या संदर्भात ते कामं होतं?
नाही, संदर्भित मेसेज दिलाय मी पक्षाला.
का वाटतं, काळा फासल्या जसं तसं उत्तर मिळेल का शिवसैनिक म्हणून?
मी काय बा मी बा कोणी काय करत तसं तसं असतं.
शिवसैनिक म्हणून
माझा अजेंडा एकच आहे, विकास. विभागाचं कामं झाले पाहिजे, माझ्या एस आर एचे कामं झाले पाहिजे विभागातील, माझ्या संक्रमणशील लोकांची कामं झाले पाहिजे, एल I G M I जीचे कामं झाले पाहिजे, एकंदरीत माझा विभागाचा विकास झाला पाहिजे ह्या उद्देशाने मी आलो.
का वाटतं
आज साहेबांनी कौतुक केलेलं आहे तुमचं पूर्ण विकासाचा अ, बाराखडा तुम्ही अभ्यास करून.
बाराखड्यामध्ये अभ्यासू एक नगरसेवक या ठिकाणी निवडला गेला.
आता साहेबांनी बोलल्यानंतर मी काय बोलणार? मी तुम्ही बघितलं असेल माझ्या बोलण्यामध्ये माझे जे प्रश्न होते, विभागाचे विकासाचे प्रश्न होते, ते मी नक्कीच अभ्यास करून जे साडेतीन सॉरी एक टर्म पूर्ण केली त्या टर्ममध्ये जे पेंडिंग काम आहेत, जे Maharashtra शासनाशी निगडीत आहेत आणि जे पालकमंत्री म्हणून आहेत आणि जे न नगरविकास आहेत आणि म्हाडा म्हणून, हे सर्व प्रश्न साहेबांच्या अंडर येतात. मी माझ्या जनतेचा विकास करण्यासंदर्भामध्ये जो अभ्यास केला आहे तो अभ्यासाचा पूर्ण मार्गी लागेल, मला नक्की विश्वास आहे.
का वाटतं, एकंदरीत बॅनरवरती काळा फासल्यामुळे कुठेतरी भीतीचं वातावरण ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही, असं
तुमची येणाऱ्या काळात जर तुमच्यावरती काय हल्ला या कुठे काय झालं तर या संदर्भात पाऊल पुढचं का असणार आहे?
पाचशे पेक्षा अधिक शिवसैनिक या ठिकाणी रामदास का- कांबळे यांच्याबरोबर या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
उरले सुरले पाच.
त्याच्यामध्ये शिवसेना पक्षातील महिला शाखा संघटिका, त्यांच्याबरोबर सर्व उपशाखा प्रमुख, पुरुष उपशाखा प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी, अशा प्रकारे सर्व शाखेचे सर्व पदाधिकारी, जी मुख्य संघटना आहे त्या शाखेचे सर्व पदाधिकारी रामदासजी यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
युवा सेना महिला पण.
त्यामुळे अशा प्रकारचं कुठलं मोठं आव्हान नाही आणि हे सर्व जवळजवळ तीस पस्तीस वर्ष तीस तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम केलेले सर्व निष्ठावान शिवसैनिक या ठिकाणी शिंदे साहेबांच्या विश्वासावर प्रवेश केलेला आहे. त्यामुळे असं काय होणार नाही.